मंडळी, जर एखाद्या शहरात हजारो कोटी रुपये विकासासाठी आले आणि तरीही त्या शहराचा चेहरा मोहरा बदलला नाही, तर प्रश्न केवळ विकासाचा राहत नाही, तर तो प्रश्न बनतो प्रशासनाच्या प्रामाणिकपणाचा. पण जर याच निधीतून शहर सुंदर न होता आयुक्तांचा बंगला चकाचक झाला तर? स्मार्ट सिटीचा पैसा जर डिनर सेट, गालिचे आणि डस्टबिनवर खर्च होतोय हे कळालं तर तुम्ही काय म्हणाल? छत्रपती संभाजीनगरमधलं हे प्रकरण म्हणजे एका संपूर्ण यंत्रणेला प्रश्न विचारणारा स्फोटक विषय आहे आणि हे सर्व उघड केलंय भाजप आमदार प्रशांत बंब यांनी थेट विधानसभेत, तेही इतिहास, वर्तमान, भविष्यातील धोक्यासह. छत्रपती संभाजीनगर महापालिकेचे आयुक्त जी श्रीकांत यांची आमदार प्रशांत बंब यांच्याकडून पोलखोल करण्यात आली. हे पुरावे ऐकून छत्रपती संभाजीनगरसह संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात खळबळ माजली आहे. हे पुरावे ऐकून छत्रपती संभाजीनगरसह संपूर्ण महाराष्ट्राच्या प्रशासकीय वर्तुळात खळबळ माजली आहे. आज आपण प्रशांत बंब यांनी मांडलेल्या सगळ्या मुद्द्यांचा मागोवा घेणार आहोत, कारण हे केवळ एका अधिकाऱ्याचं प्रकरण नाही, तर इथे जाळं खूप खोलवर पसरलेलं आहे, ज्यात अनेकांची नावं सुद्धा अडकलेली आहेत. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, विधानसभेत 293 क्रमांकाच्या प्रस्तावावर चर्चा सुरू होती. त्याचवेळी आमदार प्रशांत बंब यांनी आपल्या भाषणात ज्या प्रकारे मुद्द्यांची मालिका मांडली त्यावरून हे स्पष्ट झालं की छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेत एखाद्या घनदाट वनात जसं काहीच दिसत नाही, पण आत अंधारात प्राणी वावरत असतात, तसाच काहीसा प्रकार इथं सुरू आहे. शहरासाठी केंद्र आणि राज्य सरकारनं भरघोस निधी दिला. रस्ते, ड्रेनेज, पाणी पुरवठा, स्मार्ट सिटी या सगळ्यासाठी मिळून कोट्यावधी रुपये महापालिकेच्या खात्यावर जमा झाले. उदाहरणार्थ रस्त्यांसाठी सुमारे 2500 कोटी रुपये, ड्रेनेजसाठी 500 कोटी, पाणी पुरवठ्यासाठी तब्बल 2700 कोटी रुपये आणि स्मार्ट सिटीसाठी स्वतंत्रपणे 1000 कोटी रुपये. पण या निधीचा उपयोग कुठं झाला? तर बंब यांच्या म्हणण्यानुसार प्रशासनानं शहरासाठी नव्हे तर स्वतःसाठी हे पैसे खर्च केले. आयुक्त जी श्रीकांत यांच्या नेतृत्वात मनपानं विकासाच्या नावाखाली जे काही केलं त्याचा थेट परिणाम शहरावर झाला नाही, तर काही बंगल्यांवर, गाड्यांवर आणि घरगुती वस्तूंवर झाला. त्यांनी उघडपणे सांगितलं की आयुक्तांनी 14.45 लाख रुपयांची घरगुती खरेदी केली. यात कपडे धुण्याचे साबण, झाडू, गुड नाईट लिक्विड, हिट, चमचे, डस्टबिन, महागडे गालिचे, बेडशीट्स, टॉवेल, डिनर सेट यांचा समावेश आहे. यापैकी काही डस्टबिनची किंमत 7,995 रुपये तर डिनर सेट्स 9,400 रुपयांचं असल्याचंही त्यांनी सांगितलं. कोणताही टेंडर न काढता ही खरेदी झाली. या सर्व वस्तूंची गरज महापालिकेला नक्की कशी पडली हे अजूनही एक कोड आहे.
पण यावर आयुक्तांचा बचाव हा होता की मी या वस्तू खरेदी केल्या नाहीत. प्रश्न असा की मग या वस्तू खरेदी केल्या कोणी? कारण आयुक्तांच्या स्वाक्षरीशिवाय एक रुपयाही खर्च होऊ शकत नाही, हे कुठलाही महापालिका कर्मचारी मान्य करेल. या सगळ्या गोष्टींच्या पलीकडे बंब यांनी आणखी गंभीर आरोप केला, तो म्हणजे आपत्कालीन निधीचा गैरवापर. आयुक्तांनी या निधीचा वापर स्वतःच्या बंगल्यावर केला. 2 कोटी 21 लाख रुपये खर्च झाले तेथील स्विमिंग पूलसाठी आणि निवासस्थानाच्या देखभाल दुरुस्तीसाठी. एवढंच नाही तर दोन गाड्यांच्या खास चॉईस नंबरसाठी प्रत्येकी 22,000 रुपये खर्च करण्यात आले. मुळात जेव्हा सरकारी गाड्या मिळतात तेव्हा नंबर चॉईस हा पर्याय नसतो, तरीही आपली वाट वाकडी करत त्यांनी ही हिंमत केली. जी श्रीकांत यांचा हा कारभार फक्त छत्रपती संभाजीनगर पुरता मर्यादित नाही, त्यांचा मागचा इतिहासही संशयास्पद आहे. हे देखील आमदार बंब यांनी विधानसभेत स्पष्टपणे मांडलं. ते म्हणाले की हिस्ट्री बघितली तर एक गोष्ट लगेच लक्षात येते, जी श्रीकांत यांनी प्रत्येक ठिकाणी प्रशासनात बसताच वेगळ्या पद्धतीनं काम सुरू केलं. म्हणजे काम करताना पहिल्यांदा काय बघायचं तर कोणत्या गोष्टीतून पैसा काढता येईल याचाच विचार प्रथम. याआधी अकोल्यात कलेक्टर असताना त्यांनी सीसीटीव्ही कॅमेऱ्यांबाबत गडबड केली होती. त्यावर 2 डिव्हिजनल कमिशनर मार्फत चौकशीही झाली आणि त्यांच्यावर ठपका ठेवलाही गेला. एवढंच नव्हे तर त्यांना अकार्यकारी पदावर नेमण्याचा आदेश सरकारनं दिला होता. पण काय झालं, ती फाईल ही कुठेतरी थांबली आणि कारवाईचं कोणतंही नाव न घेता हेच श्रीकांत लातूरमध्ये जीएसटी उपायुक्त म्हणून गेले. तिथंही प्रॉब्लेम झाला. तिथून थेट संभाजीनगर महापालिकेचे आयुक्त झाले. बंब यांनी विचारलेला प्रश्न इथं अत्यंत महत्वाचा आहे. आपण IAS अधिकाऱ्यांना पदावर का नेमतो? कारण त्यांच्याकडून अपेक्षा असते की त्यांनी कामाच्या गतीतून, बुद्धिमत्तेतून आणि निर्णय क्षमता वापरून जनतेच्या प्रत्येक रुपयाचं योग्य नियोजन करावं. पण जी श्रीकांत यांच्या कारभारात मात्र ही सगळी सूत्र कोलमडून पडलेली दिसतायत. निर्णय क्षमतेच्या नावावर इथे दिसतंय ते निव्वळ मनमानी, टाळाटाळ आणि भ्रष्ट साखळी. यावरूनच हे स्पष्ट होतं की निधीचा वापर जनतेला केंद्रस्थानी ठेवून झालेला नाही, तर प्रशासकांच्या सोयीनुसार झालाय. बंब यांनी विधानसभेत स्पष्टपणे सांगितलं की आयुक्तांनी केवळ स्वतःच नव्हे तर संपूर्ण साखळी तयार केली आहे. यात अतिक्रमण विभाग प्रमुख संतोष वाहुळे, अविनाश देशमुख, रवींद्र जोगदंडे आणि एम काझी यांचाही समावेश आहे. यांनी मिळून अनेक टेंडर सेट केले, आपले हिस्से काढले. कचऱ्याचा कॉन्ट्रॅक्ट जेव्हा देण्यात येतो तेव्हा यातही त्यांनी अशा कंपनीला कॉन्ट्रॅक्ट दिला ज्या कंपनीकडे कचऱ्याच्या गाड्या नव्हत्या, बाकी अन्य कुठलंही उपकरण नव्हतं, तरीही टेंडर काढून त्या कंपनीला देण्यात आलं. फक्त बिलं निघाली. या सर्वांची चौकशी लाचलुचपत प्रतिबंधक विभागामार्फत व्हावी अशी बंब यांनी मागणी केली आहे. या आरोपांच्या पार्श्वभूमीवर बंब यांनी एक अत्यंत महत्त्वाची बाब उचलून धरली.
ती म्हणजे चौकशीच्या 3 पातळ्या. पहिली, गेल्या 3 वर्षांचा इंटरनल ऑडिट तातडीने सुरू करावा. IAS दर्जाच्या तांत्रिक समितीची स्थापना करून निधीच्या वापराची तपासणी करावी. आणि तिसरी, 5 आमदारांची विशेष चौकशी समिती नेमून यंत्रणांमधील साखळी भ्रष्टाचार उघड करावा. हे सगळं छत्रपती Sambhajinagar पुरतं मर्यादित नाही. बंब यांनी जिल्हा परिषदेतील गैरव्यवस्थाही अधोरेखित केली. मीना नावाच्या जिल्हा परिषद CEO कडे त्यांनी 47 वेळा पत्रव्यवहार करून पाणी पुरवठ्यातील गडबड दाखवली होती, पण कुठलीही कार्यवाही झाली नाही. माजलगावमधील चव्हाण नावाच्या अधिकाऱ्याला 6 लाख रुपयांची लाच घेताना अटक झाली. याबाबतही बंब यांनी 2 वर्षापूर्वी सरकारला माहिती दिली होती, पण तीही दफन करण्यात आली. बंब यांच्या म्हणण्यानुसार कारवाई होत नसल्यामुळं अशा अधिकाऱ्यांच्या मनात भीती राहत नाही, उलट त्यांनी अधिक निर्धास्तपणे भ्रष्टाचार सुरू ठेवलेला दिसतो. त्यामुळे आता या सगळ्या यंत्रणांवर, विशेषतः लोकप्रतिनिधींशिवाय कार्यरत असलेल्या प्रशासकांवर लक्ष ठेवण्याची आणि त्यांना उत्तरदायी बनवण्याची वेळ आली आहे. आता सगळ्यांच्या डोळ्यात एकच प्रश्न आहे, एवढं सगळं उघड झाल्यावर पुढं काय? आयुक्तांनी फक्त हात झटकून मी नव्हतो तिथं असं सांगितल्यावर प्रशासन मोकळं होणार का, की खरंच चौकशी होईल आणि दोषींना शिक्षा मिळेल? मनपा कार्यालयातल्या गालिच्यापासून डस्टबिन पर्यंतच्या खरेदी मागे कोण बसलंय? जर आयुक्तांनी खरेदी केली नाही तर त्या साईन कुणाच्या होता? आणि जर सगळं आयुक्तांच्या माहितीतून झालं तर ते स्वतः किती जबाबदार आहेत? हे प्रकरण आता जनतेच्या नजरेत आलंय, पण ते सरकारच्या कानांपर्यंत पोहोचेल का? आणि तिथून चौकशीचे दरवाजे उघडले जातील का? तुम्हाला काय वाटतं? आमदार प्रशांत बंब यांनी पुराव्यासहित केलेल्या आरोपांमध्ये तथ्य आहे का? आणि असं असेल तर यावेळी खरंच दोषींवर कारवाई होईल का, की नेहमीप्रमाणे प्रकरण थंड करून टाकलं जाईल? तुमचं मत खाली कमेंटमध्ये नक्की लिहा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.